सहभाग असल्याचा आरोप होत असलेले आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सध्या आरोपी असलेले VALMIK KARAD हे अखेर शरण आले आहेत सीआयडीला. मी आता पुण्यातल्या सीआयडी ऑफिसच्या बाहेर उभी आहे. काल रात्रीपासूनच खरं तर VALMIK KARAD हे सीआयडीला शरण येणार का अशा चर्चा चालू होत्या. त्या संदर्भात अनेक जण सूत्रांकडून माहिती सुद्धा मिळत होती अशा प्रकारची की VALMIK KARAD हा स्वतःहून सीआयडीकडे शरण येणार आहे. कारण जवळपास आपण पाहतोय की गेले 22 दिवस झाले, 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. त्यानंतरपासून जो संपूर्ण तपास चालू होता, पूर्वी हा तपास पोलिसांकडे होता, त्याच्यानंतर हा तपास जर आपण पाहिलं तर सीआयडीकडे सोपवण्यात आला आणि या सगळ्या दोन्ही दलांकडून मोठ्या प्रमाणात कसून तपास केला जात होता, चौकशी केली जात होती. मात्र तरी सुद्धा VALMIK KARAD जो आहे तो कुठेही सापडत नव्हता. आणि अखेर काल रात्री, काल खरं मध्यरात्री ही माहिती समोर आली होती की VALMIK KARAD हा उद्या पुण्यातल्या सीआयडी ऑफिसमध्ये शरण येण्याची म्हणजेच सरेंडर होण्याची शक्यता आहे. आणि त्या शक्यतेनुसार आपण पाहिलं की 11:30च्या दरम्यान, जवळपास 11:15 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान वाल्मिक कराडने स्वतः एक व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचला. सर्व माध्यमांनी यावरती बातम्या सुद्धा चालवल्या आणि त्यानंतर पुढच्या अगदीच 15-20 मिनिटांमध्ये VALMIK KARAD हा स्वतः पुण्याच्या सीआयडी ऑफिसमध्ये दाखल झाला. या ठिकाणी पाषाणमध्ये सीआयडी ऑफिस आहे. मी आता याच ऑफिसच्या बाहेर उभी आहे. पुण्यातल्या पाषाण रोडवरती वसलेलं हे सीआयडीचं मुख्यालय आहे, पुण्यातलं मुख्यालय आहे आणि याच सीआयडीच्या मुख्यालयामध्ये शरण येणार असल्याची माहिती सीआयडीला आधीच मिळाली होती. त्यानुसार संपूर्ण पोलीस बंदोबस्त जो आहे तो पहाटेपासूनच तैनात करण्यात आला होता. पहाटेपासून सर्व पोलीस या ठिकाणी तैनात होते. त्याचबरोबर प्रसार माध्यम सुद्धा या ठिकाणी पोहोचलेली होती, कारण प्रसार माध्यमांना सुद्धा सूत्रांची माहिती मिळाली होती. आणि जवळपास 11च्या सुमारास VALMIK KARAD जो आहे तो या ठिकाणी पोहोचेल असं सांगितलं जात होतं. मात्र खरं तर 11ला न पोहोचता 12 वाजता बरोबर VALMIK KARAD या ठिकाणी पोहोचला. 11 वाजेपर्यंत या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. सर्व प्रसार माध्यमं जी आहेत ती तैनात होती आणि त्यानंतर मात्र कुठेतरी VALMIK KARAD हा शरण येणार नाहीये का अशा चर्चा चालू झाल्या, कारण 11 वाजून गेलेले होते. सर्व पोलीस पांगले. त्यानंतर जे या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील किंवा स्वतः वाल्मिक कराडचे काही कार्यकर्ते दाखल झालेले होते ते सुद्धा थोडेसे पांगले, थोडीशी गर्दी कमी झाली आणि गर्दी कमी होताच स्कॉर्पिओ गाडीमधून वाल्मिक कराडची या ठिकाणी एंट्री झाली. अगदी अचूक टायमिंग साधत VALMIK KARAD जो आहे तो आपल्या काही समर्थकांबरोबर, 4 ते 5 लोकांबरोबर एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमधून या सीआयडीच्या मुख्यालयामध्ये दाखल झाला. MH 23 BG 2231 असा या गाडीचा नंबर होता. या गाडीच्या नंबरनुसार ही गाडी जी आहे ती अनिता शिवलिंग मोराळे नावाच्या एका महिलेच्या नावावरती आहे आणि या महिलेचा जो पती आहे शिवलिंग मोराळे हा स्वतः धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे. तो स्वतः सुद्धा या गाडीमधून दाखल झाला होता. त्यानंतरची दृश्य आपण पाहिलेलीच आहेत. त्यानंतर संपूर्ण पोलीस जे असतील, सीआयडी असेल, या सगळ्यांच्या ताफ्यातून त्यांना पुढे घेऊन जाण्यात आलं. आपण आता बघतोय की माझ्या मागे हे सीआयडीचं मुख्यालय आहे. या मुख्यालयाच्या पहिल्या मजल्यावरच्या एका रूममध्ये गेले 3.5 तास सलग चौकशी जी आहे ती वाल्मिक कराड याची चालू असलेली पाहायला मिळते. या संपूर्ण 3.5 तासाच्या चौकशीमध्ये नेमकं काय काय घडलंय याची माहिती अधिकृतरित्या अद्याप समोर आलेली नाही. मात्र ज्यावेळी स्कॉर्पिओ गाडीमधून वाल्मिक कराड हा या ठिकाणी दाखल झाला त्यानंतर मात्र प्रसार माध्यम असतील किंवा पोलीस असतील सगळ्यांनीच त्यांना घेरलेलं पाहायला मिळालं. यावेळी मात्र कुठलीही प्रतिक्रिया न देता वाल्मिक कराडने थेट हात जोडलेले पाहायला मिळाले. हात जोडून वाल्मिक कराड काहीही न बोलता पुढे सीआयडीच्या ऑफिसमध्ये आतमध्ये निघून गेला. त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्याच्या आधीचा जो व्हिडिओ त्यांनी जाहीर केला होता, या व्हिडिओमध्ये त्यांनी बोललेल्या काही ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय लक्षात राहण्यासारख्या आहेत. कारण स्वतः तेच असं म्हणताना पाहायला मिळाले की वाल्मिक कराड स्वतः असं म्हणाला की जे संतोष देशमुख आहेत यांचे जे कोणी मारेकरी असतील, त्यांची हत्या ज्यांनी कोणी केली असेल त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, चौकशी व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा सुद्धा व्हावी. मला या प्रकरणामध्ये जाणून बुजून गोवण्याचा प्रयत्न केला जातोय, काही राजकीय हेतू साध्य करण्यासाठी मला गोवलं जातंय, अशा प्रकारचे आरोप सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून केले होते. आणि मी पुढच्या काही वेळामध्ये पुण्यातल्या सीआयडीला शरण जाणार असल्याचं त्यांनी बोललं आणि अर्थात जसं बोललं त्याप्रमाणेच पुढच्या 15-20 मिनिटांमध्ये तो स्वतः या ठिकाणी आला आणि शरण सुद्धा गेलेला पाहायला मिळाला. खरं तर या गाडीमध्ये 4 ते 5 जण होते, जी स्कॉर्पिओ घेऊन वाल्मिक कराड या ठिकाणी दाखल झाला होता. त्यामध्ये एक व्यक्ती जो आहे तो त्याचा अतिशय निकटवर्तीय बोलला जातोय काही जणांकडून, तो त्याचा भाऊ असल्याची सुद्धा माहिती मिळते. त्यामुळे हा जो व्यक्ती होता या व्यक्तीला पोलिसांनी तात्काळ बाजूला घेऊन पोलिसांनी स्वतः बरोबर आता बसवून ठेवलेला आहे आणि आतमध्ये सध्या वाल्मिक कराड याची गेले 3.5 तास झाले चौकशी चालू आहे. या चौकशीतून नेमकं कोणकोणत्या गोष्टी समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. मात्र त्याच वेळी ज्यावेळी वाल्मिक कराडला या ठिकाणी आणण्यात आलं होतं, दुसरीकडे आपण पाहिलं की वाल्मिक कराडचेच काही समर्थक जे आहेत ते बाहेर घोषणाबाजी करताना पाहायला मिळाले. वाल्मिक कराडला खोट्या गुन्ह्यामध्ये गोवण्यात येत आहे, त्याने अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा केलेला नाहीये, खंडणीचा गुन्हा असेल किंवा मग खुनाचा ज्या गुन्ह्यामध्ये ते आरोपी असल्याच्या टीका त्यांच्यावरती होत आहेत, या सगळ्याच टीका खोट्या आहेत. ते खूप चांगलं सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते आहेत, बीडला त्यांची गरज आहे, अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या, अशा प्रतिक्रिया या सगळ्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या आणि वाल्मिक कराड हा निर्दोष सुटेल असा विश्वास सुद्धा या सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला होता. पुढच्या काहीच वेळात ज्यानंतर ही चौकशी चालू होती त्यानंतर या ठिकाणी सकल मराठा समाजाचे काही कार्यकर्ते दाखल झाले होते. या कार्यकर्त्यांकडून सुद्धा मोठी घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीमध्ये वाल्मिक कराडची ऑन कॅमेरा नार्को टेस्ट करा अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर जर वाल्मिक कराड निर्दोष आहे, जर त्यांनी काहीच केलं नव्हतं तर मग तो 22 दिवसांपर्यंत लपून का बसला होता हा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. आणि या सगळ्याच्याच नंतर आपण पाहिलं की पोलिसांनी हे सगळे जे कार्यकर्ते घोषणाबाजी करत होते त्या कार्यकर्त्यांना सुद्धा बाजूला घेतलं आणि आता सध्या या ठिकाणी संपूर्ण शांतता आहे, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. गेले 3.5 तास झाले वाल्मिक कराडची चौकशी चालू आहे. खरं तर प्राथमिक माहितीनुसार वाल्मिक कराडला केसच्या पोलीस स्टेशनमध्ये ऑनलाईन माध्यमातून म्हणजे डिजिटली त्याला हजर करण्यात येणार असल्याचं बोललं जात होतं. अर्थात हे हजर केलं आहे की नाही याबाबतची अधिकृत माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. मात्र कदाचित आज संध्याकाळी किंवा मग उद्या सकाळी बीडला वाल्मिक कराडला नेऊ शकतात अशी सुद्धा माहिती समोर येते. खरं तर या प्रकरणामध्ये आता न्यायालयासमोर वाल्मिक कराडला हजर करणं गरजेचं आहे. खरं तर एखादा आरोपी जेव्हा स्वतः सरेंडर होतो किंवा त्याला अटक केली जाते त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा त्याची मेडिकल टेस्ट जी आहे ती होत असते. ससूनमधून ही मेडिकल टेस्ट केली जाते आणि तसंच काहीसं आत्ता सुद्धा घडताना आपल्याला पाहायला मिळालेलं नाहीये, कारण अजूनही वाल्मिक कराडची कुठलीही मेडिकल टेस्ट झालेली नाहीये. पुढच्या काही वेळामध्ये त्याची मेडिकल टेस्ट सुद्धा करण्यात येईल आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडला मेडिकल टेस्ट झाल्याच्या नंतर न्यायालयात हजर केलं जाईल. आता यामध्ये सुद्धा दोन पर्याय आहेत, ट्रान्झिट रिमांड घेऊन पुण्याच्या न्यायालयामध्ये दाखल केलं जाऊ शकतं किंवा मग थेट बीडला नेऊन तिथल्या न्यायालयामध्ये सुद्धा दाखल केलं जाऊ शकतं. अशा दोन्ही शक्यता आहेत. आता अर्थात याबाबतचा निर्णय जो आहे ते सीआयडीचे वरिष्ठ घेताना पाहायला मिळतील. सध्या तरी या प्रकरणामध्ये कसून चौकशी चालू आहे. वाल्मिक कराड किती दोषी आहे नाहीये त्याची या सगळ्यावरती काय भूमिका आहे हे जाहीर केलं जाईल. मात्र ज्यावेळी न्यायालयात त्याला हजर केलं जाईल त्याच्या अगदी काही काळ पूर्वीच संपूर्ण जे सीआयडीचं पथक आहे या पथकाकडून त्याला अटक केलं आहे, अधिकृत अटक केलं आहे अशी घोषणा जी आहे ती केली जाईल. अटक केली असल्याचे जाहीर केलं जाईल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं काय काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेले 3.5 तास झाले वाल्मिक कराडची कसून चौकशी चालू आहे. वाल्मिक कराडला आता पुण्याच्या न्यायालयात हजर केलं जातं की मग बीडला नेलं जातं हे पाहणं खरं तर या प्रकरणामध्ये महत्त्वाचं असणार आहे. TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आम्ही या सगळ्याच घटनेवरती लक्ष ठेवून आहोत आणि प्रत्येक घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.